संताजी जगनाडे महाराज यांच्या 400व्या जयंतीनिमित्त संत जगनाडे महाराज बहुउद्देशीय संस्थेतर्फे जळगाव शहरातील पांजरापोळ येथून भव्य मिरवणुकीचे आयोजन आज दिनांक 8 डिसेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजता यावेळी करण्यात आले होते. यावेळी समाज बांधवांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करत या मिरवणुकीमध्ये आपला सहभाग नोंदवला होता. संताजी जगनाडे महाराज बहुउद्देशीय संस्थेतर्फे या भव्य मिरवणुकीचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले असून व भव्य पालखी उत्सव देखील या प्रसंगी पार पडला. या संदर्भात संताजी जगनाडे महाराज बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष प्रशांत सुरडकर यांनी अधिक माहिती दिली आहे.
जय संताजी. सर्वप्रथम शारदा एज्युकेशनल फाउंडेशन, संताजी जगनाडे महाराज बहुउद्देशीय संस्था आयोजित श्री संत शिरोमणी तेली समाजाचा आराध्य देव यांची आज 400वी जयंती आहे. या जयंतीनिमित्त 2 दिवसापासून आरोग्य शिबिर असो, सांस्कृतिक कार्यक्रम असो, सकाळी माल्यार्पण झालं. संताजी जगनाडे महाराज उद्यान येथे मंदिरामध्ये माल्यार्पण झाले व आता शोभायात्रा, लेझिम पथक असेल, टाळकरी असतील, वाद्य असेल, महिलांचा गरबा असेल, अशा मोठ्या प्रमाणात समाजातील बंधू भगिनी व युवक मोठ्या संख्येने या मिरवणुकीत सहभागी झालेले आहे. मिरवणुकीची सांगता संताजी जगनाडे महाराज मंदिरात होणार आहे व तिथं महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला आहे.